नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू करणार आहोत. चवीला हे लाडू अप्रतिम लागते, तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. तर सर्वात आधी आपण इथे सामग्री बघून घेऊया. एक वाटी तीळ आपल्याला लागणार आहे आणि सोबतच एक वाटी गूळ कट करून घेतला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, एक चम्मच साजं तूप आणि एक चम्मच विलायची पूड. नंतर तीळ आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी गावरान तीळ घेतली आहेत. तुमच्याकडे गावरान तीळ नसेल तर तुम्ही पॉलिशची सुद्धा घेऊ शकता. तर तीळ झाली म्हणून कसे समजायचे, दोन बोटांनी मॅश करून बघायचे. जर तीळ मॅश झाली तर तीळ झाली समजायची. तिळाला जास्त काही भाजायचे नाही आहे. तीळ जास्त भाजल्याने लाडू कडसर होते. नंतर अशाच पद्धतीने शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहे, मिक्सरच्या बाउलमध्ये ॲड करायचे आहे आणि मिक्सरच्या बाउलमधून अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. नंतर कढईमध्ये एक चम्मच साजं तूप ॲड करायचं आहे आणि एक वाटी कट केलेला गूळ ॲड करायचा आहे. जेवढी तीळ घेतली होती तेवढेच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ कट करून घेतल्याने गूळ लवकर विरघळला जातो आणि पाकसुद्धा चांगला होतो. तर पाकावरती बबल्स आल्यानंतर पाक आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. बाउलमध्ये पाणी घेऊन पाण्यात पाक टाकायचा आहे आणि पाकाचा मऊसूत गोळा होत आहे का हे पाहायचे आहे. झाला तर आपला पाक झाला समजायचा. नंतर त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि तीळ ॲड करून हे लगेचच आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे.
एक चम्मच विलायची पूडसुद्धा यामध्ये ॲड करायची आहे.
लगेचच आपल्याला लाडू वळण्यासाठी घ्यायचे आहेत. लाडू वळताना हाताला चटके नाही लागेल त्यासाठी पाण्याचा हात घेऊन लाडू आपल्याला वळायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेत आहे. तर मकर संक्रांती स्पेशल लाडू रेडी झालेले आहे. हे लाडू तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. थोडे लाडू चटके देते पण खायला भन्नाट लागते. नक्की एकदा तरी ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.